नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र, तुमचा होस्ट विशाल शेणई तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपलं चॅनल दख्खनची राणी व्लॉग्सवर एका नवीन रंजक व्लॉगमध्ये. आता आपण वेगवेगळे व्लॉग्स तर बनवतोच आहे, वेगवेगळे व्लॉग्स अपलोड करतोय, वेगवेगळे व्लॉग्स, चांगल्या प्रकारचे व्लॉग्स बनवतोय. तर आजचा व्लॉग मी तुमच्यासाठी खास बनवला आहे किंवा खास आणला आहे. दख्खनची राणीची जेवढी इंजिन्स किंवा लोकोमोटिव्ह जेवढी वापरली गेली दख्खनची राणीमध्ये, साधारणतः दख्खनची राणी जेव्हा सुरू झाली 1 जून 1930 पासनं आत्तापर्यंत, म्हणजे आजच्या घडीला जी आजची तारीख आहे 24 नोव्हेंबर 2024 पर्यंत जी लोकोमोटिव्ह किंवा जी इंजिन्स वापरली गेली त्याच्याबद्दल थोडी संक्षिप्त माहिती देण्यासाठी आणि काही दोन घोषणा आहेत त्या करण्यासाठी मी आजचा हा खास व्लॉग तुमच्या समोर आणलाय. तर आपण आता हा व्लॉग सुरू करूया. पहिले थोडीशी माहिती तुम्हाला देतो, म्हणजे ज्या रेल्वेच्या संज्ञा आहेत, आता त्याच्यामध्ये कसं आहे की आपण म्हणतो साधारणतः जनरली आत्ता इंजिन आपल्या इथे साधारणतः आपल्या भारतीय रेल्वेमध्ये साधारणतः जुन्या काळापासून जेव्हा रेल्वे चालू झाल्या तेव्हापासनं आत्तापर्यंत मॉडर्न युगापर्यंत साधारणतः 3 गेजचे जे रेल्वे ट्रॅक आहेत किंवा रेल्वेचे रूळ आहेत ते वापरले गेले. आता एक पहिला म्हणजे नॅरो गेज, दुसरा म्हणजे मीटर गेज आणि तिसरा म्हणजे ब्रॉड गेज किंवा ज्या रेल्वे म्हणजे भारतीय रेल्वेच्या संज्ञेमध्ये ज्याला वाईड गेज म्हणतात. तर आपण जेव्हा दख्खनची राणी जेव्हा चालू झाली तेव्हापर्यंत मुंबई पुणा हा आहे वाईड गेजमध्येच सुरू झालेला होता, तर किंवा ब्रॉड गेजमध्ये. तर त्या ज्या इंजिन्स आहेत तर त्या ह्याच्या संज्ञा आणि त्या ह्याच्या आपल्या ज्या जी माहिती आहे ती आपण आज आपल्या या व्लॉगमध्ये बघणार आहोत. तर सर्वप्रथम तुम्हाला सांगायचं म्हणजे इंजिन्स जी किंवा लोकोमोटिव्ह जी साधारणतः 1930 पासून वापरली गेली तर त्याच्यामध्ये WCP-2, WCP-1 ही मुख्यत्वे इंजिन्स होती. त्याच्यानंतर WCM-1 ते WCM-5 पर्यंत. त्याच्यानंतर आत्ताच्या आधुनिक युगातली जी इंजिन्स होती ती म्हणजे साधारणतः WCAM-1 ते WCAM-3 आणि आत्ता जी 2024 मध्ये साधारणतः रन होते जी दख्खनची राणी ती होते WCAM-3 वर जनरली. ठीक आहे. तर त्याच्यामध्ये आता जे जसं मी आत्ता तुम्हाला सांगितलं, गेजेस जे सांगितले, तर त्याच्यामध्ये W हा झाला वाईड गेजचा प्रकार, जे C झाला तो झाला DC करंटचा प्रकार आणि P हे झालं की तुम्ही हे लोकोमोटिव्ह इंजिन पॅसेंजर गाड्यांसाठीच वापरू शकतो. तर तसं तुम्हाला आता WCACM झालं, त्याच्यामध्ये तुम्हाला DC गाडी पण मिक्स ह्याच्यासाठी तुम्ही ते गुड्ससाठी पण वापरू शकता. त्याच्यानंतर तुम्ही ते ह्याच्यासाठी म्हणजे पॅसेंजर गाड्यांसाठी, मेन पॅसेंजर गाड्यांसाठीच. आणि आता WCAM-1 हे किंवा WCAM-2 हे झाले अल्टरनेट करंट, म्हणजे AC करंटवर चालणारे इंजिन. तर तुम्हाला मी काही फोटोज दाखवतो आता गाड्या त्या लोकोमोटिव्हचे की कसे कसे होते आता आणि कुठे कुठे साधारणतः मी हा पण रिसर्च केलाय किंवा हे पण शोध लावायचा प्रयत्न केलाय की आत्ता साधारणतः जुन्या काळापासूनची दख्खनची राणी बरोबरची जी लोकोमोटिव्ह की इंजिन्स होती त्यांची आत्ता सध्या स्थिती काय आहे, लोकेशन्स कुठे कुठे आहेत, काय त्यांची परिस्थिती आहे सध्या. तर सर्वप्रथम आपण बघूया हे जे आहे, आता बघा तुम्हाला दिसत असेल 20024 नंबरचं हे जे इंजिन आहे ह्याला नाव आहे, टेक्निकल नाव आहे WCP-2, म्हणजे किंवा सर रॉजर रुमले पण म्हणतात. ते मी तुम्हाला कधी नवीन ब्लॉग मध्ये सांगेन. तर आता हे झालं WCP-2. ठीक आहे. त्याच्यानंतर जे दुसरं महत्वाचं इंजिन जे दख्खनची राणी बरोबर वापरलं गेलं हे आहे 4006 क्रमांकाचं इंजिन, हे आहे WCP-1. ठीक आहे. तर जसं मी तुम्हाला सांगितलं आता थोड्या वेळापूर्वी की मी थोडा शोध पण घेण्याचा प्रयत्न केला, तर ही इंजिन्स आता कुठे आहेत किंवा त्याच्यानंतर दाखवतो तुम्हाला. आता हे बघा, हे आहे WCM-1 engine. त्याच्यानंतर हे आहे WCM-2 engine. त्याच्यानंतर हे आहे WCM-3 engine. त्याच्यानंतर हे आहे WCM-4 engine. ह्याचे पेंटोग्राफ्स पण बघितले तर तुम्हाला थोडंसं क्रॉस टाईप मध्ये होते. त्याच्यानंतर WCM-5 engine जेव्हा आलं, हे बघा, हे WCM-5 ते त्यावेळेचं म्हणजे साधारणतः 90च्या दशकापर्यंतचे लेटेस्ट इंजिन मध्ये होतं, कारण तोपर्यंत DC करंटवरच चालायच्या गाड्या. तर ह्याच्यामध्ये जो पेंटोग्राफचा प्रकार आहे तो सिंगल युनिट म्हणजे क्रॉस न हे करता सिंगल युनिट मध्ये यायचा. <clears throat> त्याच्यानंतर एक अजून महत्वाचं इंजिन जे होतं की हे WCG-1 किंवा ह्याला सर लेस्ली विल्सन नावाने पण आमच्या लहानपणी ही इंजिन जास्त दख्खनची राणी बरोबर बघितलेलं आहे. दिसायची पण मुंबई सेक्शन मध्ये, सेंट्रल रेल्वेच्या मुंबई सेक्शन मध्ये ही इंजिन भरपूर जास्त दिसायची. तर त्याच्यानंतर आता हे WCAM-1 आहे, म्हणजे AC mixture किंवा AC करंटवर चालणारं पहिलं इंजिन. ठीक आहे. तर आता हे इंजिन तर सध्या मी तुम्हाला सांगतो. आता त्याच्यानंतर हे WCAM-2 आहे. त्याच्यानंतर हे आत्ताची दख्खनची राणी आपली ज्या लेटेस्ट इंजिनवर रन होते किंवा लोकोमोटिव्हवर रन होते ती हे आहे WCAM-3 engine. तुम्ही माझ्या लाईव्ह व्हिडिओजमध्ये पण जास्ती करून हेच इंजिन तुम्ही शक्यतो बघितलं असेल. आता प्रत्येक ह्या इंजिनचे लोकेशन साधारण तुम्हाला सांगतो. <coughs> आता हे जे आपलं 20024 नंबरचं जे इंजिन आहे, WCP-2 जे इंजिन आहे ते इथे मुंबईमध्येच आपल्याला बघायला वरळीमध्येच अवेलेबल आहे. ते त्याच्यानंतर जे हे WCP-1 जे इंजिन आहे ते नॅशनल रेल्वे म्युझियम नवी दिल्ली इथे, न्यू दिल्ली इथे अवेलेबल आहे. त्याच्यानंतर WCM-5 हे इंजिन जे आहे ते आपल्याला कॅलकटाचे जे नॅशनल रेल म्युझियम आहे त्याच्यामध्ये आहे. त्याच्यानंतर WCM-1 आणि WCM-2 ही इंजिन्स तुम्हाला मद्रासच्या किंवा चेन्नईच्या नॅशनल रेल्वे म्युझियम्समध्ये आहेत. आता ह्याच्यामधली काही इंजिन्स जी आहेत आणि WCAM-2 किंवा WCAM-3 ही इंजिन्स तर आता वापरातच आहेत, त्याच्यामुळे आपल्याला ते रेग्युलर बघायला मिळतात. फक्त बघायला नाही मिळत कोणतं इंजिन. आणि जे WCG-1 engine पण सांगितलं किंवा सर लेस्ली विल्सन पण जे म्हणालो ते आपल्या मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसच्या बाहेरच शोभिवंत प्रकारे ठेवलेलं आहे अशी पण मला माहिती मिळाली. तर फक्त बघायला नाही मिळत आता इंजिन जे आहे ते WCAM-1.
तर आता मी हे माहिती देण्याचं कारण म्हणजे तुम्हाला जे मी सुरुवातीला ह्या व्लॉगच्या सुरुवातीला जे सांगितलं तुम्हाला की मी दोन घोषणा करणार आहे, तर त्याच्यातली पहिली महत्वाची घोषणा म्हणजे पुढच्या वर्षीपासनं म्हणजे 2025 पासनं किंवा 1 जानेवारी 2025 पासनं आपण जे आता आपलं नवीन जे चॅनल आहे दख्खनची राणी व्लॉग्स, त्याच्यावर आपण वेगवेगळे व्लॉग्स किंवा व्हिडिओज फक्त शनिवार आणि रविवार आपण अपलोड करतोय. तर ते मी रोजच्या रोज रेग्युलर अपलोड करणार आहे. कारण पहिले काही कामं होती, कामातल्या गुंत्यांमुळे करता येत नव्हतं, म्हणून शनिवार रविवार करायचो. पण 1 जानेवारी 2005, 1 जानेवारी 2025 पासनं, सॉरी माफ करा मी 2005 म्हणालो, 1 जानेवारी 2025 पासनं आपण हे सगळे व्हिडिओज आणि व्लॉग्स आपले रेग्युलर म्हणजे रोजच्या रोज आपण अपलोड करू किंवा साधारणतः एक दिवसाआड तरी आपले व्लॉग्स अपलोड होत जातील. त्याच्यानंतर आता जी तुम्हाला लोकोमोटिव्ह किंवा इंजिन्स दाखवली तर ती त्यांची मी कलेक्टिव्ह माहिती किंवा त्यांची माहिती मी सगळी गोळा करतोय. आणि आता साधारणतः पहिला रविवार जो नवीन वर्षाचा 2025चा पहिला रविवार जो येईल त्या रविवारी पासनं मी ही लोकोमोटिव्ह सिरीज आपल्या चॅनलवर चालू करतोय. म्हणजे दर रविवारी तुम्हाला किंवा जेव्हा केव्हा वेळ मिळेल, कारण आता 2 ते 3 इंजिन्स तर आपल्या इथेच मुंबई क्षेत्रामध्ये अवेलेबल आहेत. बाकी जी WCM 1, WCM 5 जी इंजिन्स आहेत कुठे मला बाहेर जाऊन मला बघायला लागतील, मला एक्सप्लोअर करायला लागतील, सर्च करायला लागतील. तर जसं जसं वेळ मिळेल तसं, पण दर रविवारी आपली लोकोमोटिव्ह सिरीज ही चालू होईल साधारणतः 2025च्या पहिल्या रविवारपासनं. तर हा असा माहितीपूर्ण व्हिडिओ जसं म्हणजे जे मी तुम्हाला काही जे भारतीय रेल्वेमध्ये गेजेस जे होते, जसं नॅरो गेज, मीटर गेज आणि ब्रॉड गेज, ठीक आहे, किंवा वाईड गेज, ह्याची मी माहिती दिली. थोडीफार तुम्हाला लोकोमोटिव्ह इंजिनची माहिती दिली की पहिल्यापासून इलेक्ट्रिक लोकोमोटिव्ह काय आणि दख्खनची राणी ही पहिल्यापासून इलेक्ट्रिक वर चालत असल्यामुळे ही माहिती मी तुम्हाला आज देऊ शकलो किंवा दिली तुम्हाला. तर आता मी हा व्लॉग इथेच थोडा थांबवतो आणि जर हा व्हिडिओ ही या व्लॉग मधली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर आपलं चॅनल दख्खनची राणी व्लॉग्सला खालचं रेड बटन दाबून नक्की सबस्क्राईब करा. त्याच्यानंतर व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या मित्रमंडळींबरोबर शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि माझा व्हिडिओज आणि माझे जे व्लॉग्स आहेत त्यांच्यावर खाली कॉमेंट करायला विसरू नका. त्यामुळे काय होतं, तुमच्या सपोर्टमुळे, तुमच्या किंवा कॉमेंट्समुळे, तुमच्या लाईकमुळे मला असे चांगले चांगले माहितीपूर्ण व्लॉग्स तुमच्यासाठी नवीन नवीन माहिती रिसर्च करून बनवण्यासाठी चांगले चांगली मला प्रोत्साहन मिळतं. तर चला तर मग, चला मित्रांनो, मी आता तुमचा मित्र, तुमचा होस्ट विशाल शेणई, माझं चॅनल दख्खनची राणी व्लॉग्सवरनं तुमची रजा घेतो मित्रांनो. Tata, bye bye, good night, शुभरात्री, शुभरात्री मित्रांनो, शुभरात्री.